पाप भार रोग शोक सर्व वाहिले, मृत्यू भीती आणि दंड हे निवारिले. येशूने मनात दुःख नाही राहिले, पामरा मला स्वकीय त्याने तारिले.
हा आहे तरी कोण? या सिरीजच्या सोळाव्या सत्रात आपले प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावात स्वागत आहे. मत्तय आठ सोळा. मग संध्याकाळ झाल्यावर लोकांनी पुष्कळ भूतग्रस्तांना त्याच्याकडे आणले. तेव्हा त्याने भूते शब्दानेच घालविली व सर्व दुखनाईतांना बरे केले. प्रियांनो, हे वचन मत्तयाच्या आठव्या अध्यायातील एक भाग आहे, जेथे प्रभूच्या रोग बरे करण्याच्या सामर्थ्याबद्दल लिहिलेले आहे. याच अध्यायात प्रभूने कुष्ठरोग्याला, शताधिपतीच्या चाकराला, पेत्राच्या सासूला, गदरेकराच्या प्रदेशातील भूतग्रस्ताला बरे केले व वादळही शांत केले. इतकेच नव्हे तर लोकांनी त्याकडे आणलेल्या पुष्कळ भूतग्रस्तांना व सर्व आजारांना देखील त्याने बरे केले. असा कोणताही रोग नाही जो त्याने बरा केला नाही अथवा करू शकत नाही. या घटनेद्वारे यशयाच्या पुस्तकात खूप वर्षापूर्वी केलेले एक भाकीत पूर्ण झाले. ते असे की त्याने म्हणजे ख्रिस्ताने स्वतः आमचे विकार घेतले व आमचे रोग वाहिले. प्रियांनो, येशू ख्रिस्ताने मानवाचे शारीरिक, मानसिक आणि भावनिक दुःखाचे ओझे स्वतःवर घेतले. इतकेच नाही तर मनुष्याच्या पापाबद्दल त्याने मनुष्याच्या ऐवजी व मनुष्याच्या वतीने दुःख सहन करून तो क्रुसावर मरण पावला. प्रियांनो, जर ख्रिस्ताने आपले रोग, व्याधी, विकार व पाप स्वतःवर घेतलेच आहेत, तर मग आपण आरोग्य का प्राप्त करून घेऊ नये? आत्मिक रोगापासून तुम्ही वाचू इच्छिता का? आत्मिक आरोग्य जे शारीरिक आरोग्यापेक्षा अधिक महत्वाचे आहे, त्याच्या प्राप्तीसाठी आपण येशू ख्रिस्ताकडे यायला हवे व रोगमुक्त व्हायला हवे. त्याच्याकडे आलेल्यांना तो कधीही घालवून देत नाही आणि त्याच्यावर विश्वास ठेवणाऱ्याला कधीही लज्जित देखील व्हावे लागणार नाही. तर चला श्रोते हो, त्या रोग बरे करणाऱ्या प्रभू येशूकडे आपणही जाऊया, त्यावर विश्वास ठेवूया व त्याला अधिक ओळखूया की हा आहे तरी कोण.